किल्ले रायगडावर पुरातत्व विभागाकडून सुरू असलेल्या उत्खननादरम्यान ऐतिहासिक खगोलशास्त्रीय उपकरण yantraraaj अर्थात सौम्य यंत्र सापडलंय. या शोधामुळे रायगडाच्या बांधकामात तत्कालीन अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतींचा वापर झाल्याचा पुरावा हाती लागलाय. माजी खासदार sambhajiraje chhatrapati यांनी आपल्या फेसबुक पोस्टद्वारे याबाबत माहिती दिली आहे. yantraraaj हे प्राचीन काळापासून ग्रहताऱ्यांचा अभ्यास, दिशांचा वेध आणि वेळ मोजण्यासाठी वापरलं जात होतं.
की यंत्र वापरून ताऱ्यांची, ग्रहांची दिशा ठरवणं आणि त्याच्यावरून मग अभ्यास करणं, मग ज्योतिषशास्त्राचा असेल किंवा अं, ता-, ग्रह नक्षत्रांचा असेल, त्याच्यासाठी यंत्र वापरलं जात होतं. रायगड किल्ल्यावरच्या उत्खननामध्ये अशा पद्धतीचं यंत्र, अं, इतक्या शतकानंतर ते सापडलेलं आहे, तर त्याचं योग्य जतन संवर्धन झालं पाहिजे.
रायगडाच्या बांधकामादरम्यान खगोलशास्त्रीय गणनांसाठी या यंत्राचा वापर झाला असण्याची शक्यता संशोधकांनी व्यक्त केली आहे.